आपल्यामध्ये उपस्थित राहिलेले या राज्याचे अत्यंत कर्तृत्वान आन कष्टाळू आणि कधीही न सुट्टी घेता सतत राज्याच्या विकासासाठी काम करत असणारे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस मंचावर उपस्थित या निवडणुकीचा स्वत प्रत्येक गोष्टीचं संचलन करत असून एक पालकत्व ज्यांनी स्वीकारलं आहे ज्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे ते अशोकरावजी चव्हाण आमच्या राज्यसभेचे खासदार अत्यंत तळमळीनी भारतीय जनता पार्टीचा समन्वय जुन्या आणि नव्या अशा कार्यकर्त्यांचा करत असणारे डॉक्टर अजित गोपचेडेजी मंचावर उपस्थित आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजूरकरजी आमदार जितेश अंतापूरकरजी आमचे आमदार आणि अत्यंत युवा कार्यकर्त्या श्री श्रीजया चव्हाण आमदार तुषार राठोड आमदार भीमराव केराम बी पी सावंत माजी मंत्री मंचावर उपस्थित राम पाटील रातोळीकर संतुकरावजी हंबर्डे चेतन बापू देशमुख सर्व मान्यवर कारण मुख्यमंत्री महोदयाचं संबोधन आपल्याला ऐकायचं आहे आणि मला खरं तर सन्माननीय अशोकरावजी चव्हाण यांचं भाषण हे मोठं होतं विस्तृत होतं पूर्ण नांदेडच्या भूत भविष्याचा वर्तमानाचा वेध घेणार होतं म्हणून त्यांना पूर्ण वेळ मिळावा यासाठी त्यांचं भाषण ठेवलं होतं मला मुख्यमंत्र्यांचे आणि आने माझ्या अनेक सभा असल्यामुळे त्यांना माहिती की कमी वेळात मी बोलू शकेन तर मी फार वेळ घेणार नाही या ना, नांदेडचं प्रभारी म्हणून मला जबाबदारी दिलेली आहे नांदेडच्या प्रचाराला मी अनेक वेळा आले पण प्रभारी म्हणून निवडणुकीच्या या सामोरं जात असताना आणि आमचे बावनकुळे साहेब स्वतः मुख्यमंत्री स्वतः आमचे राज्याचे अध्यक्ष रवीजी यांनी स्वतः जातीने लक्ष या निवडणुकीमध्ये घातलेला आहे मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून मोठ्या प्रचंड मताने भारतीय जनता पार्टीचा विजय या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये करणार आहात याचं कारण मला असं वाटतं की बऱ्याच वेळा निवडणुकीमध्ये आपण जाहीरनामा बघतो म्हणजे एखादी गोष्ट जाहीर करणं ती जाहीर केलेली होईलच अशी कुठली शाश्वती नसते बऱ्याच वेळा आपण वचन नामा देखील बघतो पण वचन सुद्धा कधी कधी पूर्ण करणं शक्य नाही खोटी वचनदुगा दिली जातात पण मला आज आनंद वाटतो की या नांदेडमध्ये आम्ही संकल्पनामा केलेला आहे आणि संकल्प हा अत्यंत पवित्र शब्द आहे आणि जेव्हा एखादा संकल्प आपण घेतो तर तो सिद्धीकडे नेण्यासाठी आपण सदैव प्रयत्न करत असतो हा संकल्पनाम्याचं एक एक पान जेव्हा ओलांडत असू आज मुख्यमंत्री मोदय त्याच्यावर प्रकाश टाकतील प्रत्येक शब्द हा पूर्ण केलेला आहे एखादा भूमिपूजन केलंय तर त्याचं लोकार्पण केलंय महामानवाच्या पुतळ्याचं एखाद्या मोठ्या आपल्या आदर्श असणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या पुतळ्याचं लोकार्पण केलेलं आहे पूर्ण संपूर्ण नांदेडला विकासाच्या एका गडीमध्ये बांधण्याचं काम या माध्यमातून करण्याचा संकल्प घेतलेला आहे मी एवढंच सांगेन माझी तेवढी व्याप्ती नाही पण प्रभारी म्हणून केवळ निवडणूक झाल्यानंतर इथलं नातं न तुटू देता या संकल्पनाम्यातला प्रत्येक शब्द पूर्ण करण्यासाठी माझ्या मंत्रालयातून मुख्यमंत्री महोदयांकडनं इतर मंत्रालयाकडं जे कॉर्डिनेशन करता येईल ते आम्ही नक्की करू आणि या नांदेडच्या विकासाचं स्वप्न हे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही मला एवढंच सांगायचं आहे विकास कसा असावा तो एका संस्कारक्षम अशा विचारातून आलेला असावा भारतीय जनता पार्टी ही अशी एक शक्ती आहे ती भ्रष्टाचाराच्या आणि अत्यंत मागासलेपणाच्या म्हणून एक कमळ उभा राहिलेला आहे आणि जो आपल्याला भविष्याचा सुंदर स्वप्न दाखवत आहे असं आहे भारतीय जनता पार्टीचं प्रतीक कमळावर महालक्ष्मी विराजमान असते त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं कमळ आलं की या देशामध्ये महालक्ष्मी विराजमान होते पण देशा या देशाकडे जर कोणी वाकडी नजर करून पाहिलं तर महाकालीचं रूप सुद्धा घेतल्याशिवाय राहत नाही अशा आमच्या या सत्तेचं केंद्र आहे आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस देखील तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये आले ही सोपी गोष्ट नाही बांधू आणि भगिनींनो ही सोपी गोष्ट नाही या देशामध्ये कोणाला नाही सुचलं की महिलेची कुचंबणा होते म्हणून शौचालय बांधले पाहिजे आणि स्वच्छता अभियान केलं पाहिजे ते मोदीजींना सुचलं या देशामध्ये महिलेला चुलीपासून गॅस समोर राहण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदीजींनी केलेलं आहे या साध्या साध्या गोष्टी साध्या परिस्थितीत जन्मलेल्या साध्या परिस्थितीत राहिलेला व्यक्ती जेव्हा देशाकडे पाहतो या देशाच्या विकासाकडे पाहतो तेव्हा साध्या माणसाचे अश्रू पुसण्याचं त्यांचं स्वप्न असतं त्यांच्याच संस्कारात काम करत असणारे देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा तेच केलेलं आहे तुम्ही सर्व इतर मोठ्या संख्येने आलेला आहात लाडक्या बहिणी बहिणी आल्या मला सांगा तुम्ही लाडक्या बहिणी कुणाच्या आहेत कुणाच्या आहेत जरा जोरात अजून जोरात देवा भाऊंच्या लाडक्या बहिणी आहेत एखादी बहीण जेव्हा सांगते सासरी माझ्या भावाला सांगेन फार फरक पडत नाही पण आता पडतो कारण ही बहीण सुधी नाही मुख्यमंत्र्यांची बहीण ना आहे देवाभाऊंची बहीण आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही एक काम करा संकल्प करा पंधरा तारखेला मतदान आहे सकाळी उठा स्नान करा देवाची पूजा करा आणि आपल्या घरच्यांना सगळ्यांना चांगला दर्डावून सांगा कारण आपल्या माहेरच्या माणसाला गुन्हा उठवलेला आपल्याला आवडतं का आवडतं का आपण ऐकून घेतो का तर आमचे देवाभाऊ यांची सत्ता आहे ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली नांदेडची महानगरपालिका आणायची घरच्यांना सगळ्यांना सांगा उठा जाऊन सकाळी पहिले मतदान करा त्याच्याशिवाय नाश्ताच देऊ नका माझ्या भावाला म्हणजे कमळाला मतदान केल्याशिवाय नाश्ता मिळणार नाही अजिबात तुम्ही आज हा संकल्प घेऊन इथे जा आणि हा संकल्पनामा पूर्ण करण्याचं दायित्व हे तुम्हाला लाडक्या बहिणींवर आहे आज देवेंद्रजी फडणवीस यांनी विकास ची परिसीमा केलेली आहे विकास जो आपल्या विचाराच्या बाहेर आहे मग ते मेट्रो शहर असतील मध्यम शहरं असतील लहान शहरं असतील ग्रामपंचायती असतील या प्रत्येक गोष्टीला सदैव तासन तास बैठका घेऊन आराखडा तयार करून विकास करण्याचं काम ते करत आहेत हे सोपं नाही आहे आपण जर दिवसातून तीन वेळा जेवतो दोन दोन पोळ्या तीन वेळा मिळून खाल्ल्या तर सहा पोळ्या दिवसात खातो आता मला सांगायचं सा कुणी ठरवलं नाही मी सहा पोळ्या एकाच वेळी खातो जर आपण महिन्याच्या एकशे पी ती ऐंशी पोळ्या एकाच वेळी खातो तो भागेल का नाही भागणार तसंच विकासाच आहे एकदाच रस्ता दिला एकदाच ब्रिज दिला एकदाच आपण संकल्प केला एकदाच बचत गट दिला एकदाच लाडकी बहीण दिली तर भागणार आहे का नाही भागणार आहे एकदाच त्याला युक्त शिवार केला एकदाच मुख्यमंत्री ग्राम सर योजना केली एकदाच सामान्य माणसाच्या हितासाठी शेतकरी सन्मान योजना केली रेल्वे केल्या वंदे भारत केलं भागणार आहे का नाही भागणार आहे हे एकदा करून भागणार नाही ह्याचं सातत्य ठेवणं हे महत्वाचं आहे आणि हे सातत्य ठेवायचं असेल तर प्रामाणिक प्रयत्नशील आणि अत्यंत कष्टाळू व्यक्तीच्या हातामध्ये हे नेतृत्व देणं आणि सातत्याने ठेवणं हे महत्वाचं आहे आणि ते नेतृत्व आपल्याला देशात प्रधानमंत्री मोदीजी आणि राज्यात देवेंद्रजींच्या रूपाने लाभलेलं आहे आणि आपल्या या नांदेडमध्ये त्याच विकासाची गंगा आणायची असेल तर आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे आपल्या आशीर्वादाची शक्ती उभी करा मी पर्यावरण मंत्री आहे फार काही बोलणार नाही पण देवेंद्रजीचा आग्रह आहे वेस्ट टू एनर्जी करा कचऱ्यापासून ऊर्जा निर्माण करा म्हणजे आपले शहर स्वयंपूर्ण होतील नद्यांचं पुनर्जीवन करा म्हणजे आपले स्वच्छ आणि सुंदर जल आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत देऊ शकू तर एक पर्यावरण मंत्री म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेडच्या या दोन विषयाला स्वतः जातीने लक्ष घालून पूर्ण करण्याचा संकल्प हा नक्कीच आम्ही या संकल्प माध्यमातून घेऊ आणि ग्रामीण भागामध्ये उद्योजक बनवून प्रत्येक तरुणाला जीन पॅन्ट आणि टी शर्ट घातलेला तरुणसुद्धा ग्रामीण भागाचा शेती आणि उद्योजक बनवून आपला एक स्वतःचं जीवन मोठं करू शकतो अशा प्रकारचं काम या माध्यमातून करू एवढं या निमित्ताने सांगते नांदेडच्या सर्वांगीण विकासासाठी देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण येणाऱ्या पंधरा तारखेला महालक्ष्मीचे चार विराजमान आहे ज्याच्या येण्याने सुजलाम सुफलाम हा देश होऊ शकतो अशा आमच्या कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबा एवढी विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र